हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या साडेसात वाजल्यात आणि दोन चार दिवसापासून ना माझी तब्येत ख खराब आहे आणि दोन वेळा दवाखान्यात गेले. ताप आला होता आणि ताप काही उतरत नव्हता पटकन. तर म्हणलं होतं रक्त वगैरे चेक करायचं, जर दवाखान्यात गेल्यानंतर दवा गोळ्या खाल्ल्यावर जर राहिला नाही तर, पण दवा गोळ्या खाल्ल्यानंतर राहिला ताप. तर दोन तीन दिवसापासून एकदम असं गळाटल्यावानी वाटायला लागले आणि काम करण्याची कोणतीच इच्छा नाही. पण घरामधले कामं केल्याशिवाय काय होत नाही. आणि शिवाय आता उन्हाळा चालू झाला आहे, तर आमचा झाला आता पाण्याचा प्रॉब्लेम. आणि पाणी जर घरात नसलं ना तर सगळे कामं अधुरेसे वाटतात आणि एकदम असं भकास उदास असं वाटतं घरामध्ये पाणी नसल्यावर. एकदम सगळे कोरडं कोरडं जिकडं तिकडं दिसायला लागले. आणि मोजक्या पाण्यामध्ये ना एकतर कामं करायची सवय नाही आणि पटकन ती होत सुद्धा नाहीत. सगळ्या कामं म्हणजे हात सारखं धुवावं लागतं किंवा सारखं कशाला पण पाणी कोण पाण्याशिवाय कोणतं काम होत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आमची इथं आता उन्हाळा चालू झाला आहे, तर आता हे पाण्याची अडचण दोन तीन महिने अशीच राहणार आहे. तर आता बघूया काय करते काय नंतर तुम्हाला सांगेन. आता संध्याकाळची वेळ आहे, मी जेवण बनवते, काय बनवते तुम्हाला दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आज रेसिपी वगैरे काही दाखवणार नाही तुम्हाला, पण आता जेवणात काय बनवते तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर आता जेवण वगैरे बनवून झालं होतं आणि सचिनने एवढं सगळं आणलं आहे. आता हे जेवण राहिलेच नाही, ह्या गेली मम्मीकडे जेवायला. तर आता हे जेवण तसं सकाळसाठी ठेवावं लागेल. एक तर शिळं खायचं नाही असं ठरवलं होतं आणि सचिनने मला सांगितलं पण नाही बिर्याणी आणतो आणि जेवण काय बनवू नको म्हणून, पण मी बनवून ठेवलं आणि आता ते घेऊन आले. म्हणले स्वप्नीलने मला बिर्याणी आणायला सांगितली होती, तर बिर्याणी आणि कंटकी वगैरे घेऊन आले ते. तर आता भात आणि जास्त नाही, एक तर छोटा कुकरमध्ये भात टाकला, ती पण अर्धा कुकर टाकला आणि बरं झालं मोठ्या कुकरमध्ये टाकला नाही जास्त भात. का तर सगळं दुपारी चपात्या बनवल्या होत्या ना, त्यातल्या तीन चार चपात्या आहेत आणि भात आहे. आता वांगे बटाट्याची भाजी आहे, आता ही तसं ठेवते आणि जे आणले आता ते खाऊ आणि मग नंतर जेवण झाल्यानंतर काय करते काय नंतर तुम्हाला सांगते. तर इथं स्वप्नीलसाठी अंडे बॉईल केले होते आणि त्याच्यामध्ये थंड पाणी ओतलं आणि त्याला म्हटलं खा, तोपर्यंत त्याचे पप्पा आलेले. तर इथं स्वप्नील जेवण करायला लागला आहे आणि स्नेहा गेली मम्मीकडे जेवण करायला. गुड्डी आली तर तिनं जबरदस्ती तिला घेऊन गेली, चल जेवण करायला, म्हणजे जातच नव्हती, मला भूक नाही आहे म्हणून, तरीसुद्धा ती घेऊन गेली तिला. आता माहीत नाही कधी येते. हे बारका कुकर भरून मी भात बनवला आहे आणि ह्याचं झाकण काय झालं व्यवस्थित लागणच गेलेलं, ढिल्लं झालं, तर इथून पाणी पण गळायला लागलं आहे बघा. पण भात तयार झाला, आता गॅस बंद करते. इथं वांगे बटाट्याची मस्त अशी भाजी केली होती मी, अशी मस्तपैकी वांगे बटाट्याची भाजी बनवली. तर स्नेहाला यायचं होतं आमच्यासोबत, आम्ही चाललो, त्या जेवण वगैरे झालं, चाललो खाली राऊंड मारायला. आणि आता साडे दहा वाजल्यात आणि आमच्या गप्पा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत असतात. ते पण चिंचाच्या झाडाखाली, ते पण चिंचाच्या झाडाखाली.
तुम्हाला मी दाखवते चिंचेचं झाड.
तर पल्लवी आली होती मला बोलवायला.
खूप चिंच येतात तिकडे
हा खूप चिंता आहे
आणि हवेने त्या पडतात अशा अशा
कशा कशा पडतात दाखव इकडं. कशा पडतात?
खूप पडतात. ते तुम्हाला आम्ही आता दाखवते लाईव्ह.
लई
पण हवा आलेली नाही अजून.
मग हवेची वाट बघावं लागेल.
रात्री बारा वाजता हवा येते.
हा रात्री बारा वाजेपर्यंत हवेची वाट बघायची.
हा
आतून गेलं की हवा सुटते.
हा ना, किती हवा डेंजर आहे ना.
हा बाहेर तर इकडून पूर्ण बिल्डिंगच्या पाठून पाठून चाललो आहे आम्ही. आम्हाला मोकळी आणि रिकामी जागा लागते चालायला, अडचणी नाही लागत.
जिथे कोण नसेल. पपया दाखव ना त्यांना.
हे पप्पायाचं झाड बघितलं ना, आले तर खरंच पप्पाया.
झूम कर ना, पपया दिस.
किती झूम करायचं हे बघा.
हा पपया दिसलेत पण चिंचा दिसणार नाहीत तुम्हाला,
<laughs> चिंच नाही दिसणार.
कारण चिंचा खूप बारीक असतात ना.
हे बघा हे पण झाडाला खरंच आलेत ग ह्याला पण बघ ना.
हा ना, छान आहे.
हा पण पपईच्या झाडाला खरंच पपई कधी पण जास्त येतात ग.
हम्म.
गावाला पण नव्हतं का आपल्या इथे किती आलं त्या.
हम्म.
कुत्रे भुकायला लागले तिकडे. इकडे निवांत आहे, कुणीच नाही. आम्ही मस्त इकडे गप्पा मारत राऊंड मारतो. जेवण झाल्यानंतर सगळेजण तिकडे राऊंड मारतात गार्डनच्या साईडने, आम्ही इकडे बिल्डिंगच्या पाठून राऊंड मारतोय. का तर गप्पा व्यवस्थित करता येत नाही सगळे तिकडे. बाकीचे सगळे आले नाहीत अजून. मला यायचं होतं, तिला मागं लागली होती मला पण यायचं म्हणून. तिला म्हणलं अभ्यास कर, तुझी परीक्षा आहे. तर म्हणली ठीक आहे थोडा वेळ बसते अभ्यास करायला.
चिंचाचं झाड आहे बघा, हे आलं चिंच.
चिंचाचं झाड, चिंचाचं झाड तुम्हाला दाखवते चिंचाचं झाड.
त्यांना चिंच दाखव. वरचं साल निघले.
हा साल्ट निघले ग.
हम्म.
हे बघा खूप मोठं चिंचाचं झाड आहे,
हे चिंचाचं झाड आहे आणि खूप चिंच आल्यात, पण तुम्हाला दिसणार नाही कारण अंधार आहे, रात्रीची वेळ आहे.
दिसणार नाही. ही भिंत आहे ना, ह्या भिंतीच्या पलीकडे झाड आहे, पण सगळ्या चिंचा इकडं अलीकडं पडतात. पण खूप जास्त मोठं झाड आहे पण हे बघा. आम्ही राऊंड मारतो मारतो आणि इथं मस्तपैकी मांडी घालून बसतो. इथं तिथं कुठं पण मांडी घालून बसतो. हे चिंचा पडलेलं उचलायला लागले.
चिंच
हां अगं घेऊ नको तो, टाकून दे आता. त्याच्या कवर निघलेलं नाही चिंच घ्यायची, माहीत नाही कधीची कशी पडली. कुणी काहीतरी टाकले वाटतं ग. हे बघ पाणी टाकले.
पाणी टाकलं.
तर ना कोण ना कोण मैत्रिणी भेटतात खाली आले की मस्तपैकी गप्पा करत बसते ती. नाही नाही आज आली इकडंच.
आले आले.
हे बघ
तीच आहे काम.
तीच आहे का मग कामच ते आहे तर काय कामच ते आहे.
काम आपल्याला तीच आहे, त्याच्याशिवाय जमतच नाही आपलं.
हा
घरा घरा
बघितलं, हाय करा.
हाय करा, हाय करा काकू.
हाय.
बघितलं का माझे माय?
शालन शिंदे, शालन शिंदे आहेत.
हाय शालन शिंदे. एक एक आमचे गोळा व्हायला लागले सगळेजण आता. अजून राहिले ते एक दोन यायचे. मस्तपैकी मग राऊंड मारतो आम्ही आणि मग गप्पा करतो.
इतके मिळ ही होत होती आके शिज पोट दुखत होतं, दोन दिवसातच झालं हे.
काय हा ना
लय दुःख, खूप म्हणजे खूप दुःख होतं.
राहिलं ना दुखायचं. आज लई उड्या मारायला लागली.
हा ना, हा ना, काकूला विचार ना, काकू रडले असते ना.
हा
काकू काकूला रडलं का बघून कुठे का.
हो बाय, मला रडू यायला लय काही होत आहे ग.
रडू दुखत
हम्म.
हमेशा असं दुखतंय.
हो, जिगा पण आला म्हणते मला काय करू समजतच नाही ग तुझ्यासाठी, काय करू मी असं म्हण.
हं? जिगावणी तुला मग आता
हा, कारण हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते सांगितलं तसं हॉस्पिटलने की तुझं बंदच करायचं ते.
हां
मग
का कुणी काढले हे बघा शेवग्याचं झाड.
इथं पण पपईचं झाड आहे, पण त्याला पपई आलेली नाही.
हे पल्लवीचं चाललंय, सगळे झाडं दाखव, हे झाड दाखव, ते झाड दाखव. मला अंधारात अर्ध्यानी मग झाडं बी दिसेना, तरी नुसत्या दोघी झाडच दाखवू.
आके आके सगळ्या पपया तोडल्या इथल्या.
हां तोडल्या का? चला काय करायचे आपल्याला, तोड द्या, ज्याला लागले
तोडते बघ.
तिकडे आले दाखव बघा, इथं एक आले, इथं आले, इथं छान आले ते बघ, इथं आले ते बघ, इथं बघ ना,
त्याने तोडले. हो किती हो हिरवे आहेत हो. अरे काय करू आता?
हे बघ, हे बघ, ह्या दाखव झूम करून किती आलं बघ, भरलं फुल दिसते का झूम?
हा हे बघितलं ना किती साऱ्या
सुरू झाली हा थंड हवा, आता चिंच पडते.
सुरू झाली थंड हवा, आता चिंच पडते हवा.
काकू मम्मा.
हं? मम्मी ह्याचा व्हिडिओ काढा ना आता तुझा. हा, कर कर.
काकू मला चिडवते तर
हा. चला इकडे चला का बसायचं आता. मम्मी लगेच साडी आवरायला लागली बसायला मस्तपैकी.
हा झाले, एक राऊंड मारलं की थकल्या.
ते तिकडं बाकडा आहे बसायला, पण हे बघा आता मम्मी कशी बस,
चला बाकड्यावर बसू ग.
चला
तुला इथं बसायला लागली ना ग. राऊंड मारू ना ग, राऊंड मारायला आलो इथं.
नका ग, माझा पाय गच
दीदी आलं ती मारणार राऊंड,
हं
पकडलाय मग.
दीदी आलं राऊंड मार, कारण तुम्हा दोघींना जरूरत आहे, आम्हाला नाही. काय राहिलं आमच्यात राऊंड मारायला,
वाळून गेला
आम्हाला डाएट.
मम्मीची.
छान काय
इथलं लाईट पण दिसती आणि अर्धा चांदू मामा पण दिसतोय. दमच निघला नाही. स्नेहा आली पाठवून आमच्या. ही आमची सगळी मंडळी इथं बसले, सगळी मांडी घालून बसले खाली.
बाई, ये बाई मला नको ग मॅक्सिवर.
ही आमची मंडळी सगळी.
काकू मांडी करत त्यांना माहिती आहे, बघ अलर्टच असते ते आता
मी ब- बसते बाई कधी बी मांडे घालून. चला.
हा?
सांगितले तर अलर्टच असतात मला.
अवतार एकदमच कुठून गेलाय सगळं डोकं फिकं.
नको ग दाखवू बाई, मला बी लय टेन्शन येते काही. बाय काकू.
बाय तरी गुड नाईट तर कर माय लेकीला जरा.
बाय.
जा आता उद्याच्याला भेटू.
अगं चल नाही पोरी, दरवाजा लावायचा आहे पुन्हा.
हे असले ते काय हाला नाही गेलं ते दोघी जणी. हे बघा दोघी जणी काय हाला नाही गेलं आणि मम्मी काय त्यांना सोडून जायला गेली, आली वापस.
तिला जाऊन जाऊ नाही वाटत पण चल. चला चला लवकर.
आणि मला बसू बसू ठेवतात आणि ह्यांना चल चल म्हणतात.
Bye, take care, good night.
हां बाय बाय, जावा आता. मला घरी येऊन घेऊन आल्यात, आता राऊंड मारला बसलो, आता हे चालल्या घरी. हेच नाही तू चल, आपल्याला जायचं आपल्या घरी. नको राहणार इकडून चल.
इथून चल समोरून.
चला तर चाललोय आता मी आणि स्नेहा घरी. आणि माझ्या आकाळ आणि डोकं सगळं जाम झालं आहे, एकदम असं सर्दी आल्याने वाटले. खूप जास्त थंड खाली हवा आहे आणि दिवसभर मरणाचं ऊन आहे आणि रात्रीच्या थंडी वाजायला लागली. तेच आमची लिफ्ट बंद आहे, आणखीन चालू झालेली नाही. स्नेहा इथं फास्टमध्ये पळायला लागली.